पोलीस भरतीची तयारी करताय आणि पहिल्याच प्रयत्नात यश घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी मित्रांनो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मुंबई पोलीस SachinShinde. आज मी तुम्हाला सांगणार आहे महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये जर तुम्हाला भरती व्हायचं असेल तर तुम्हाला सर्वात महत्त्वाचे एकूण भरती प्रक्रिया ही किती मार्कांची असते, कोणते कोणते इव्हेंट असतात आणि कोणती किती स्टेपमध्ये ही भरती विभागलेली आहे. आता ही संपूर्ण भरती प्रक्रिया आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र पोलीस भरती प्रक्रिया ही एकूण दीडशे मार्कांमध्ये विभागलेली आहे. त्यामध्ये सर्वप्रथम ग्राउंड पन्नास मार्कांचे आणि त्यानंतर लेखी शंभर मार्कांची असे दोन टप्पे त्यामध्ये. तर मित्रांनो जाऊन जाणून घेऊयात ग्राउंडमध्ये तुम्हाला कोणकोणते इव्हेंट असतात आणि ते किती मार्कांसाठी आणि त्यांचा टायमिंग काय असतो. तर मित्रांनो लक्षात ठेवा, पेपर ला जर तुम्हाला क्वालिफाय व्हायचं असेल तर तुम्हाला ग्राउंडला क्वालिफाय व्हावं लागतं. तर जाणून घेऊया आपण अगोदर पुरुष उमेदवारांसाठी कोणकोणते इव्हेंट असतात आणि ते किती मार्कांसाठी आणि त्यांचा वेळ काय असतो. तर लक्षात ठेवा मित्रांनो, सोळाशे मीटर हा इव्हेंट पुरुष उमेदवारांसाठी, गोळाफेक आणि शंभर मीटर असे तीन इव्हेंट पुरुष उमेदवारांसाठी असतात. तर लक्षात ठेवा, सोळाशे मीटर हा इव्हेंट एकूण वीस मार्कांसाठी असतो आणि त्याचा वेळ असतो पाच मिनिट दहा सेकंद. आणि त्याच्यानंतर तुम्हाला पुढचा इव्हेंट म्हणजे गोळाफेक. गोळाफेक हा इव्हेंट अत्यंत महत्त्वाचा आहे मित्रांनो. गोळाफेक हा इव्हेंट एकूण पंधरा मार्कांसाठी असतो. त्याचं वजन असतं सात किलो दोनशे साठ ग्रॅम आणि तो साडेआठ मीटर लांब फेकावा लागतो. त्याच्यानंतर त्याच्यानंतर असतो शंभर मीटर. शंभर मीटर या इव्हेंटला एकूण पंधरा मार्क्स आहे आणि त्याला तो अकरा सेकंद आणि पन्नास मायक्रो सेकंद एवढ्या वेळेमध्ये पूर्ण करावं लागते. तर मग आता आपण महिला उमेदवारांबद्दल त्यांचे इव्हेंट कोणते कोणते असतात, त्यांचे इव्हेंट किती मार्कांसाठी असतात आणि त्याचा वेळ किती असतो हे जाणून घेऊयात. मित्रांनो लक्षात ठेवा, महिला उमेदवारांकरता आठशे मीटर धावणे हा इव्हेंट एकूण वीस मार्कांसाठी असतो आणि त्याचा वेळ दोन मिनिट पन्नास सेकंद इतका असतो. त्याच्या पुढील इव्हेंट आहे गोळाफेक. गोळाफेक हा इव्हेंट महिलांसाठी पंधरा मार्कांचा असतो. तो सहा मीटर इतका लांब फेकावा लागतो आणि गोळ्याचं वजन हे चार किलोग्रॅम असते. त्याच्यानंतर मित्रांनो लक्षात ठेवा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे शंभर मीटर. शंभर मीटर या इव्हेंटसाठी एकूण पंधरा मार्क्स आणि चौदा सेकंद हा त्याचा वेळ आहे मित्रांनो.
तर दररोज रनिंग सराव कसा करावा, स्टॅमिना वाढवण्यासाठी योग्य आहार कोणता घ्यावा, याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आमच्या आमच्या ग्रुपवरती मिळून जाईल. तुम्हाला जर ग्रुप जॉईन करायचा असेल तर या नंबरवरती तुम्हाला लगेच म्हणजे एका मिनिटामध्ये लगेच लगेच तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे आणि तुम्ही संपूर्ण माहिती आमच्या ग्रुपकडून घेऊ शकता मित्रांनो. तर आपण आता बघणार आहोत या ग्राउंड तुम्ही क्वालिफाय झाल्यानंतर तुमचा पुढचा टप्पा येतो तो म्हणजे लेखी परीक्षेचा. भरपूरसे मुलं हे लेखी परीक्षेला घाबरून जातात, भरपूरसे मुलं हे फक्त ग्राउंड मारतात पण लेखी परीक्षेमध्ये ते उत्तीर्ण होत नाही. तर यासाठी काय आहे मित्रांनो, लेखी परीक्षेचा अभ्यास हा एकदम स्मार्ट प्रकारे करावा लागेल तुम्हाला. तर स्मार्ट प्रकारे अभ्यास कसा करायचा, तो कोणता दररोज सराव कसा करायचा, तर हे संपूर्ण टेस्ट सिरीज, हे संपूर्ण प्रक्रिया तुम्हाला आम्ही स्वतः सांगू. आम्हाला कॉल करा, या नंबरवरती आम्हाला कॉल करा, आम्ही तुम्हाला चोवीस तास आम्ही तुमच्यासाठी अवेलेबल आहे. तुम्ही आमच्या टीमला जॉईन व्हा, आमची टीम तुमच्यासाठी चोवीस तास अवेलेबल आहे. तुम्ही आम्हाला कधीही कॉल आणि मेसेज करू शकता. तर आपण जाणून घेऊयात लेखी परीक्षेसाठी एकूण किती मार्क्सची लेखी परीक्षा असते, कोणकोणता विषय किती किती मार्कांसाठी आलेला असतो आणि कोणता विषय किती महत्त्वाचा आहे. तर लेखी परीक्षा अत्यंत महत्त्वाची असते. जोपर्यंत तुम्ही लेखी परीक्षा क्वालिफाय होणार नाही तोपर्यंत तुमच्या अंगावर गुलाल पडणार नाही मित्रांनो. तर लक्षात ठेवा, शंभर मार्कांची लेखी परीक्षा ही एकूण महत्त्वाचे चार विषयांवरती आधारित असते मित्रांनो. त्यामध्ये गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण आणि सामान्य ज्ञान या गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या असतात. तर लक्षात ठेवा मित्रांनो, गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी व्याकरण हे एकूण पंच्याहत्तर मार्कांसाठी तुमच्या पेपरला आलेलं असेल आणि हे नेहमी दरवर्षी येतच असतं. गणित आणि बुद्धिमत्ता पन्नास मार्कांपेक्षा जास्त हे कोणत्या कोणत्या परीक्षेला येतं किंवा फक्त जी के कधी कधी कोणत्या तरी परीक्षेला जास्त आलेलं असतं. तर लक्षात ठेवा, सर सरासरी जर विचार आपण केला तर गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी व्याकरण या विषयामध्ये पंच्याहत्तर मार्कांसाठी पंच्याहत्तर प्रश्न हे विचारले जातात. तर लक्षात ठेवा, परीक्षा ही एकूण शंभर मार्कांची असते आणि त्याला फक्त आणि फक्त वेळ नव्वद मिनिटे म्हणजेच एक तास तीस मिनिटे इतकाच वेळ त्याच्यासाठी ठेवलेला आहे. तर गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण हे पंच्याहत्तर प्रश्न तुम्हाला आलेले असतील पंच्याहत्तर मार्कांसाठी. त्याच्यानंतर पंचवीस मार्कांमध्ये जो एक आपला सगळ्यात अवघड विषय जो प्रत्येक विद्यार्थ्याला वाटत असतो, आम्ही आम्हीही जेव्हा भरती करायचो तेव्हा तेव्हा आम्हाला सुद्धा तो विषय खूप अवघड वाटायचा, पण आम्ही रेग्युलर प्रॅक्टिस केली, तेच तेच प्रश्न पुन्हा पुन्हा विचारले जात असतात, म्हणून आम्ही तो पूर्ण संच वगैरे सगळं पाठ केला आणि आम्ही ऑनलाईन टेस्ट सिरीज वगैरे सोडवली, तर तो आम्हाला त्याचा खूप फायदा झाला. तर तुम्हाला संपूर्ण पॅटर्न सांगतो. तर पंचवीस मार्कांसाठी तुम्हाला गणित या विषयावरती तुम्हाला प्रश्न आलेले असतात. पुढील पंचवीस मार्कांसाठी तुम्हाला बुद्धिमत्ता, भूमिती या दोन विषयांवरती पुढील पंचवीस मार्कांसाठी प्रश्न आलेले असतात. म्हणजे गणित, बुद्धिमत्ता आणि भूमिती यांच्यावरती आधारित तुम्हाला पन्नास मार्कांसाठी प्रश्न विचारले जातात प्रत्येक परीक्षेमध्ये. त्याच्यानंतर पंचवीस मार्कांसाठी मराठी व्याकरण हा विषय विचारला जातात. तर ते पुढील पंचवीस मार्कांसाठी <clears throat> सामान्य ज्ञान, सामान्य ज्ञान या विषयावरती तुम्हाला पंचवीस मार्कांसाठी प्रश्न विचारले जातात. तर एकूण जर विचार केला तर सगळ्यात महत्त्वाचं मेरिट ठरवणारा विषय जो आहे तो म्हणजे आपला जी के, म्हणजेच आपलं सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञान या विषयामध्ये तुम्हाला काय काय विचारलं जातं तर चालू घडामोडी ह्या विचारल्या जातात. त्याच्यानंतर तुम्हाला ऑलराऊंडर म्हणजे महाराष्ट्र, भारत आणि जग मध्ये घडणाऱ्या घटना या विचारल्या जातात. रेल्वेवरचा कोणता कुठे पूल बनलेला आहे, कुठे काय बनलेलं आहे, नवीन काही सुरुवात झालेली आहे योजनेची किंवा कोणती योजना बंद पडलेली, कोणत्या राज्यामध्ये कोणती योजना सुरू झाली, कोणत्या राज्याचा मुख्यमंत्री कोण, राज्यपाल कोण, उपमुख्यमंत्री कोण, अशा वेगवेगळ्या गोष्टी संपूर्ण हे पूर्ण जगाचा अभ्यास हा फक्त पंचवीस मार्कांमध्ये कन्वर्ट केलेला असतो. म्हणजेच तो आपला सामान्य ज्ञान, त्यालाच आपण जी के असं म्हणतो मित्रांनो. तर हा संपूर्ण तुम्हाला प्रॅक्टिस जर करायची असेल तर योग्य टायमिंग मॅनेजमेंट आणि संपूर्ण प्रकारचा अभ्यास जर तुम्हाला कव्हर करायचा असेल तर तुम्हाला आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हावं लागेल. या व्हॉट्सअप ग्रुपवरती आम्ही दररोज शंभर मार्कांचा पेपर आम्ही ऑनलाईन स्वरूपात घेत असतो, जो तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये सोडवता येईल. जो आम्ही याच्याकडे जो पेपर काढतो आम्ही तो पेपर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत जेवढ्या सुद्धा पोलीस भरतीच्या प्रश्नपत्रिका झालेल्या आहेत त्या पोलीस भरतीच्या प्रश्नपत्रिकेवरती आधारित आम्ही टेस्ट सिरीज ही घेत असतो. तर तुम्हाला टेस्ट सिरीज जॉईन करायची असेल तर तुम्ही या नंबरवरती लगेच मेसेज करा आणि आमच्या ग्रुपला जॉईन व्हा. तर मित्रांनो, एवढी सगळी भरती प्रक्रिया ही दोन टप्प्यांची झालेली आहे. अंतिम टप्पा म्हणजे तुमचा मेरिट. मेरिट लागल्यानंतर तुम्हाला वीस ते पंचवीस दिवसामध्ये मेडिकलसाठी बोलवण्यात येतं आणि मेडिकलसाठी बोलवण्यात आल्यानंतर तुम्हाला क्वालिफाय तुम्ही झालेले असतात. त्याच्यानंतर तुम्हाला मेडिकलला बोलवण्यात येतं. मेडिकलमध्ये तुमचे नॉर्मल चेकिंग झालेले असते, म्हणजे तुमची ब्लड प्रेशर चेक करतात, रक्तगट वगैरे चेक करतात, कुठे डोळ्यांचा पॉईंट आहे का तो चेक करतात, तुमचा कोणता असं मोठा आजार तुमच्या पाठीशी लागलेला आहे का ते चेक केलं जातं आणि असं थोड्या छोट्या मोठ्या गोष्टी वगैरे चेक केल्या जातात. तुम्हाला जर संपूर्ण माहिती अजून काही एक्स्ट्रा माहिती हवी असेल तर तुम्ही आम्हाला कधीही कॉल करू शकता. आमची एकूण पंचवीस लोकांची टीम, तज्ज्ञ लोक आहे सगळेजण प्रत्येक, आणि प्रत्येक व्यक्ती हा पोलीस दलामध्ये कार्यरत आहे. असे एकूण पंचवीस मित्रांचे आमचे संपूर्ण मित्रपरिवार आहे. तर या सर्व तज्ज्ञांची टीम तुमच्या पाठीशी नेहमी आहे. तुम्हाला फक्त आमच्या ग्रुपला जॉईन करायचं आहे आणि पोलीस भरतीच्या संघर्षामध्ये प्रथम प्रथम म्हणजे टॉप नंबर वनने पास व्हायचं आहे. लक्षात ठेवा, तुम्ही जर संघर्ष करण्यासाठी तयार असाल तर आम्ही सुद्धा तुम्हाला संघर्षापासून जिंकवण्यासाठी आम्ही नेहमी तुमच्या पाठीशी आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही असे भरपूरसे माहिती व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. आता पुढील व्हिडिओ हा गोळा फेक, कसा गोळा आउट ऑफ फेकायचा, त्याचा वर्कआउट काय आहे या विषयावरती आधारित असणार आहे. त्याच्यानंतर शंभर मीटर हे आउट ऑफ कोणत्या प्रकारे मारायचं आहे या विषयावर आधारित असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सोळाशे मीटर. सोळाशे मीटर हा इव्हेंट सगळ्यात कठीण आहे असं मुलांना वाटतं, पण तो इव्हेंट भरपूरसे मुलं आउट ऑफ सुद्धा मारतात. त्यासाठी कोणता वर्कआउट करतात, कोणता प्लॅनिंग असतं त्यांचा, दररोज दररोज कोणत्या प्रकारचे प्रॅक्टिस करायची असते, लॉंग कधी मारायचं असतं, शॉर्ट रनिंग कधी करायची असते, ही संपूर्ण माहिती आम्ही एक एक व्हिडिओच्या माध्यमातून टाकणार आहोत. तर तुम्हाला काय करायचं आहे, फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि आपल्या ग्रुपला लवकरात लवकर जॉईन व्हायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर पुन्हा एकदा लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.